सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. SQAAF अंतर्गत आपण एकदा भरलेली माहिती पुन्हा कशाप्रकारे दुरुस्त करायची किंवा त्यामध्ये कशाप्रकारे बदल करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, सर्वप्रथम आपण ईमेल ID आणि पासवर्ड टाकून शाळा काय करायची आहे, लॉग इन करायची आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे मानके दिसणार आहेत आणि यातील काही मानके आपण भरलेले आहेत आणि आता आपल्याला असं वाटतं की मला या मानकामध्ये दुरुस्ती करायची आहे किंवा काही स्तर बदलायचा आहे, तर तो कशा प्रकारे बदलायचा आहे याविषयी आता माहिती पाहूया. आपण ज्या मानकांची माहिती भरली आहे ते निळ्या रंगामध्ये दिसत आहेत, तर ज्यांची माहिती भरायची राहिली ते आपल्याला पिवळ्या रंगामध्ये दिसत आहेत. या ठिकाणी पहा, वर आपल्याला सर्व मानके हा टॅब दिला आहे. यामध्ये सर्व मानके आणि प्रतिसाद न नोंदवलेली मानके अशा प्रकारचे दोन या ठिकाणी टॅब दिसत आहेत. तर आपण पहा, या ठिकाणी प्रतिसाद न नोंदवलेली मानके आपल्याला पिवळ्या रंगामध्ये दिसत आहेत. आता आपण समजूया की आपल्या सर्व मानकाची माहिती भरून पूर्ण झालेली आहे किंवा काही मानके आपले भरायचे राहिले आहेत, पण आपल्याला दुरुस्ती करायची आहे. तर खाली आपल्याला एक बटन दिसत आहे बा, पूर्ण सबमिशन किंवा आपला प्रतिसाद पूर्ण करा. तर आता आपण त्यावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं आपल्याला हमीपत्र येणार आहे आणि खाली येणार आहे प्रतिसाद नोंदवलेली मानके आणि प्रतिसाद न नोंदवलेली मानके. प्रतिसाद नोंदवलेली मानके आपल्याला निळ्या रंगामध्ये दिसत आहेत त्यांचे क्रमांक, तर प्रतिसाद न नोंदवलेली मानके आपल्याला पिवळ्या रंगामध्ये त्यांचे क्रमांक दिसत आहेत. सर्वप्रथम हे हमीपत्र आपण काळजीपूर्वक वाचन करायचं आहे. हमीपत्राचे वाचन झाल्यानंतर आपल्या डाव्या बाजूला एक चेक बॉक्स दिसत आहे. तो चेक बॉक्स आपण काय करायचा आहे, क्लिक करायचा आहे. चेक बॉक्सला क्लिक केल्यानंतर पहा, अशा प्रकारे आपलं पूर्ण सबमिट करा किंवा आपला प्रतिसाद पूर्ण करा अशा प्रकारचा टॅब आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पूर्ण प्रतिसाद किंवा पूर्ण माहिती भरल्याच्या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, आपला प्रतिसाद या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये प्रतिसाद नोंदवलेल्या मानकाची संख्या दिसत आहे, प्रतिसाद न नोंदवलेल्या मानकाची संख्या दिसत आहे आणि लागू नाही हा पर्याय निवडलेला आपण किती मानके आहेत ते देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि एकूण गुण देखील आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. तर आता आपण हे सर्व मानके पूर्ण भरलेले आहेत, आपला प्रतिसाद पूर्ण झालेला आहे, पण आपल्याला असं वाटतं की मला आता काही मानकामध्ये दुरुस्ती करायची आहे किंवा एखाद्या मानकाचा स्तर बदलायचा आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे आता आपण पाहूया. मोबाईल स्क्रीनच्या खालच्या बाजूला आपल्याला आपला प्रतिसाद बदल करा हा एक टॅब दिसत आहे. त्यावर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता आपण यावर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या प्रतिसादामध्ये बदल करू इच्छिता आहात का अशा प्रकारचा आपला टॅब येणार आहे. तो होय किंवा नाही, तर आपण होय या टॅबवर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एकदा मानकांची सर्व संख्या दिसणार आहे. समजा यामध्ये आपण मानक क्रमांक 4 यापूर्वी भरलेला आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला दुरुस्ती करायची आहे, तर त्यावर आपण क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा अशा प्रकारे स्तर येणार आहेत. यापैकी आपण शेवटचा स्तर लागू नाही हा आपण निवडला होता, पण आपल्याला असं वाटतं की हा स्तर आपण चुकीचा निवडलेला आहे, तर त्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. तर आता आपल्याला समजा 3 नंबरचा स्तर निवडायचा आहे, तर आपण त्या 3 नंबरच्या स्तरवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे.
3 नंबरच्या स्तरवर क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी त्यासाठी आवश्यक असणारा पुरावा देखील आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर त्या पुराव्यासंबंधीची जी आपल्या ड्राईव्हला लिंक आहे ती लिंक आपण या ठिकाणी काय करायची आहे, पेस्ट करायची आहे आणि खाली जे आपल्याला सबमिट बटन दिसत आहे त्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण आपली माहिती या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या एखाद्या मानकामध्ये माहिती कशा प्रकारे दुरुस्त करायची किंवा त्यामध्ये कशा प्रकारे बदल करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.